शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या दोन दिवसापासून magel tyala solar योजनेच्या वेबसाईटवर एक अपडेट आलेला आहे, ते म्हणजेच मोबाईल नंबर चेंजेस संदर्भातला. आता हे नेमकं अपडेट आले कशासाठी? आता भरपूर शेतकरी म्हणतात आमचा मोबाईल नंबर बरोबर आहे तरीसुद्धा आम्हाला ते अपडेट त्या ठिकाणी दिसत आहे. मग नेमकं हे अपडेट येण्याचं कारण काय आहे आणि हे मोबाईल नंबर अपडेट करायचाच का आणि करावाच लागतो का, हेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, magel tyala solar योजनेअंतर्गत जे आपण फॉर्म भरलेत आणि आता भरपूर शेतकरी असे आहेत की त्याचं वेंडर सिलेक्शन सुद्धा झाले, जॉईंट सर्वे सुद्धा झालेत आणि त्यांना काय झालेलं आहे की मोबाईल नंबर चेंजेसचा त्या ठिकाणावर मेसेज आलेला आहे आणि मोबाईल नंबर अपडेट केल्याशिवाय पुढील प्रक्रियेसाठी तुमचा फॉर्म पाठवला जाणार नाही, अशा पद्धतीत खाली एक त्यांनी मेसेज त्या ठिकाणावर दिलेला आहे. मग आता हा मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे का आणि नेमके कोणाला आलेत? तर बघा, हे मेसेज येण्याचे कारण, हे अपडेट येण्याचं कारण असं झालंय की शासनाच्या म्हणजे महावितरणाकडे भरपूर जे काय होते ते मेल गेले होते शेतकऱ्यांचे की आमचे मोबाईल नंबर चुकले आहेत, आम्हाला मोबाईल नंबर अपडेट करायचे आहेत. पण झालंय असं की ज्या शेतकऱ्याचे मोबाईल नंबर चेंज करायचे, ज्या शेतकऱ्याला मोबाईल नंबर खरंच चेंज करायचे आहे, त्याला अपडेट करायचे, तर अशा शेतकऱ्याला असे मेसेज न येता भलत्या शेतकऱ्याला ते अपडेट आलेलं आहे. याच्यामध्ये झालंय कसं की तुमचे डुप्लिकेट मोबाईल नंबर त्या ठिकाणी दाखवत आहेत. या ठिकाणी गेल्याच्या नंतर असं दाखवत आहे, application with duplicate mobile number found, please register your new mobile number future processing the application, अशा पद्धतीने तुम्हाला एक मेसेज त्या ठिकाणावर दाखवत आहे. मग आता याच्यामध्ये तुम्हाला काय झालेलं आहे की एकच मोबाईल नंबर दोन ते तीन ॲप्लिकेशनला वापरला गेला आहे. तुमचा मेडा कुसुममध्ये सुद्धा हा मोबाईल नंबर वापरला गेला आहे, त्यामुळं या ठिकाणावर हे मोबाईल नंबर नवीन मागत आहे. आता राहिला प्रश्न, हा मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे का? तर होय, हा मोबाईल नंबर तुम्हाला त्या ठिकाणी अपडेट करावाच लागेल आणि पूर्णपणे फ्रेश मोबाईल नंबर त्या ठिकाणावर अपडेट करावा लागेल, कारण यांनी दिलं आहे की पुढील प्रोसेस तुमची ॲप्लिकेशन अपडेट केल्याशिवाय, मोबाईल नंबर अपडेट केल्याशिवाय त्या ठिकाणी होणार नाही, त्या ठिकाणी सांगितलं आहे. आता मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की magel tyala solar योजनेची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर त्या ठिकाणी तुमचा जो काही M K M T I D आहे तो त्या ठिकाणी टाकायचा आहे. टाकल्यानंतर खाली तुम्हाला चेंज मोबाईल नंबर असा एक ऑप्शन त्या ठिकाणी दिसेल. तुमचा डिटेल दाखवल्याच्या नंतर त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमचा ओल्ड मोबाईल नंबर जो आहे तो त्या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर खाली एक कॉलम येईल, एक बॉक्स येईल, त्यामध्ये तुमचा जो काही नवीन मोबाईल नंबर आहे ते त्या ठिकाणी तुम्हाला तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर पुढे तुम्हाला त्या मोबाईलवर एक ओ टी पी जाईल. तुम्हाला जो आहे तो ज्या नवीन मोबाईल नंबर रजिस्टर करायचा आहे त्यावर एक ओ टी पी पाठवला जाईल आणि ओ टी पी पाठवल्याच्या गेल्याच्या नंतर तिथे तुम्हाला तो ओ टी पी एंटर करायचा आहे पुढील बॉक्समध्ये आणि तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो चेंज करायचा आहे. तसा तुम्हाला महावितरणाकडून मोबाईल नंबर चेंज झाल्याचा मेसेजसुद्धा त्या ठिकाणावर महावितरणाद्वारे पाठवला जाणार आहे व्हॅलिडेशनसाठी. आता याच्यामध्ये आणखीन एक विषय असा झाला आहे की हे एक ओपन सिस्टम त्यांनी दिलेली आहे, याच्यामुळे शेतकऱ्यासोबत फ्रॉड होण्याचे चान्सेस जास्त आहेत. कंपनीवाल्यांनी परस्पर कोणीही कोणाच्या याला मोबाईल नंबर रजिस्टर करू शकतो. तर त्यांनी जे काही महावितरणाचे कर्मचारी आहे, जे I T विभाग आहे, त्यांनी अशा पद्धतीत नाही करायला पाहिजे. याला काहीतरी सिक्युरिटी द्यायला हवी, जेणेकरून पर्टिक्युलर तोच शेतकरी जे आहे तर तो मोबाईल नंबर त्याचा रजिस्टर करू शकेल. इथं परस्पर कोणाचाही M K M T I D घेऊन कोणीही कोणाचा मोबाईल नंबर त्या ठिकाणावर रजिस्टर करू शकतो. त्यामुळे जे आहे ते शेतकऱ्यासोबत एक धोका होऊ शकतो, एक फसवणूक होऊ शकते. शेतकऱ्याला कोणती कंपनी निवडायची, पुन्हा पुढील प्रक्रियेसाठी नेमकं काय करायचं, ह्या गोष्टी त्या होऊ शकतात. तर शासनानं आणि महावितरणचे जे कर्मचारी आहेत, जे सॉफ्टवेअरचं काम बघतात, त्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजेत की शेतकरी तोच आहे हा व्हेरीफाय करूनच हा मोबाईल नंबर जो आहे तो त्या ठिकाणावर त्याचा रजिस्टर व्हायला हवा. आणि ज्या शेतकऱ्याला खरंच मोबाईल नंबर चेंज करायचे आहेत अशा शेतकऱ्याचं त्यांनी झालेलं नाहीये, फक्त त्यांच्या लिस्टमध्ये जे काही हे डुप्लिकेट मोबाईल नंबर आढळून आलेत, एका फॉर्मला दोन तीन एकाच नंबरवर दोन तीन फॉर्म भरले गेलेत, असेच मोबाईल नंबरला त्यांनी अपडेशनसाठी मेसेज दिलेले आहेत. आता नेमके कोण्या कोण्या शेतकऱ्याला मेसेज आले, तुम्हाला मेसेज आलाय का अशा पद्धतीत तुमचं जे काही ॲप्लिकेशन स्टेटस आहे ते तुम्ही वेबसाईटवर जाऊन चेक करून बघा. तुम्हाला मेसेज आले असतील तर तुमचा मोबाईल नंबर तुम्ही अपडेट करून घ्या, पूर्ण नवीन मोबाईल नंबर त्या ठिकाणावर अपडेट करून घ्या. आणि तुमच्या फॉर्मचं स्टेटस काय मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर सुद्धा व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.